मिरजेत ग्रामीण भागात आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांचा धडाका सुरू. आरग येथील 2 कोटी 78 लाख 37 हजार रुपयांच्या कामांचा भाऊंच्या हस्ते झाला शुभारंभ. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केलेला असून रविवारी आरग येथील नागरी सुविधा DPC 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 2 कोटी 78 लाख 37 हजार रुपयांच्या 12 विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला आणि याच गावातील अन्य 13 कामांसाठी 1 कोटी 89 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला असून लवकरच त्या कामांची मंजुरी आलेली असून ती कामे तातडीने सुरू होणार आहेत. आरग गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे आणि या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केलेली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. सदरील गावामध्ये रस्ते, गटार, सभामंडप इत्यादी विकास कामांचा समावेश आहे. या सर्व कामांचा शुभारंभ आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी युवा नेते सुशांतदा खाडे, किरणदादा पाटील, पॅनेल प्रमुख सागर वडगावे, पॅनेल प्रमुख डॉक्टर अनिल कोरबू, सर्जेराव खटावे उपसरपंच, सुभाष खोत, अजित कांबळे, प्रकाश गायकवाड ग्रामपंचायत सदस्य, अशोक सुतार चेअरमन विकास सोसायटी दौलत गावडे, बिरुमामा गावडे यांच्यासह भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.